मित्रांनो, वाल्मिक !कराड हा आरोपी आहे की नाही अनेक फिक्स नाही. वाल्मिक !कराड हा आरोपी आहे की नाही हे कधी कळणार? निकाल लागल्यावर. आता निकाल लागल्यानंतर कळेल की आरोपी खरंच आहे की नाही. पण वाल्मिक !कराड आत्तापर्यंत त्यांना कोणतंही पद भेटलेलं नाही. वाल्मिक !कराड आतापर्यंत कोणत्याही पदावर बसलेले नाहीत. तरी पण त्यांच्याकडे एवढी संपत्ती आली कुठून? बघा, विचार करा तुम्ही. 200 एकर जमीन, 5 वाईन शॉप, एक वाईन शॉप 5 कोटी रुपयाचं, असे सॉरी 4 वाईन शॉप आहेत, 4, एक वाईन शॉप 5 कोटी रुपयाचं आणि 4 वाईन शॉप आहेत. मग मला सांगा, यांच्याकडे संपत्ती आली एवढी कुठून? त्याच विषयावर मी आज एक कविता लिहिली आहे, यांच्याकडे संपत्ती आली कुठून? तर चला आपण ती आता कविता ऐकू. तर कविता अशी आहे, कधी काळी घरकाम कधी काळी भांडीकुंडी, कधी काळी घरकाम कधी काळी भांडीकुंडी, यांच्याकडे संपत्ती आली आहे कुठून? कधी काळी घरकाम कधी काळी भांडीकुंडी, यांच्याकडे संपत्ती आली आहे कुठून? दाखवा संविधान कायदा करू नका वायदा, घेऊ नका आता हे मिटवून. दाखवा संविधान कायदा करू नका वायदा, घेऊ नका आता हे मिटवून. यांची संपत्ती पहिली काढा, यांची संपत्ती पहिली काढा, तिकडं शेतकरी फुकटचा घालतो येडा. यांची संपत्ती पहिली काढा, तिकडं शेतकरी फुकटचा घालतो येडा. याला दाखवा संविधान धडा, याला दाखवा संविधान धडा, पहिले आरोपी बाहेर काढा, पहिले आरोपी बाहेर काढा. कधी काळी घरकाम कधी काळी भांडीकुंडी, यांच्याकडे संपत्ती आली या कुठून? कधी काळी घरकाम कधी काळी भांडीकुंडी, यांच्याकडे संपत्ती आली या कुठून? दाखवा संविधान कायदा करू नका वायदा, घेऊ नका आता हे मिटवून. होता 200 एकरचा मालक, होता 200 एकरचा मालक, याला नव्हता कोणीही पालक. होता 200 एकरचा मालक, याला नव्हता कोणीही पालक. हे होते स्वतःचे चालक, हे होते स्वतःचे चालक. जेव्हा बाहेर पडला पालक, जेव्हा बाहेर पडला पालक, यांनी लगेच बदलला चालक, यांनी लगेच बदलला चालक. कधी काळी घरकाम कधी काळी भांडीकुंडी, यांच्याकडे संपत्ती आली या कुठून? दाखवा संविधान कायदा करू नका वायदा, घेऊ नका आता हे मिटवून. संतोष अण्णा न्याय द्यायचा, संतोष अण्णांना न्याय द्यायचा, पण यांना नाही मागायचा. संतोष अण्णांना न्याय द्यायचा, पण यांना नाही मागायचा. आपण संविधान धडा हाती घ्यायचा, आपण संविधान धडा हाती घ्यायचा, मग यांचा माजच जिरवायचा, मग यांचा माज जिरवायचा. कधी काळी घरकाम कधी काळी भांडीकुंडी, यांच्याकडे संपत्ती आली या कुठून? दाखवा संविधान कायदा करू नका वायदा, घेऊ नका आता हे मिटवून.
नका असं करू, मागं नका सरू. नका असं करू, मागं नका सरू, आपण सगळे मिळून बीड बंद करू. नका असं करू, मागं नका सरू, आपण सगळे मिळून बीड बंद करू. आरोपी आपण सगळे मिळून बीड बंद करू. आरोपीला हो जाग्यावर धरू, आरोपीला हो जाग्यावर धरू. कधी काळी घरकाम, कधी काळी भांडकुंडी, यांच्या संपत्ती आली या कुठून? दाखवा संविधान कायदा, करू नका वायदा, घेऊ नका आता हे मिटवून. नका करू तुम्ही जातीभेद, नका करू तुम्ही जातीभेद, उगाच फुकटचा होतोय वाद. नका करू तुम्ही जातीभेद, होतोय फुकटचा वाद. त्याला सांगा आमचा करू नको नाद, त्याला सांगा आमचा करू नको नाद, मग होणार नाही वाद. त्याला सांगा आमचा करू नको वाद, मग होणार नाही वाद. कधी काळी घरकाम, कधी काळी भांडीकुंडी, यांच्या का संपत्ती आली या कुठून? दाखवा संविधान कायदा, करू नका वायदा, घेऊ नका आता हे मिटवून. वाल्मिक !कराड तुझी माहिती आहे रे खोड, वाल्मिक !कराड तुझी माहिती आहे रे खोड. आम्हा समजू नको तू येड, आम्हा समजू नको तू येड, तू फक्त ये आमच्या पुढं, तू फक्त ये आमच्या पुढं, तुला दाखवू आम्ही आडवा बेड, तुला दाखवू आम्ही आडवा बेड. कधी काळी घरकाम, कधी काळी भांडीकुंडी, यांच्या संपत्ती आली या कुठून? कधी काळी घरकाम, कधी काळी भांडीकुंडी, यांच्या संपत्ती आली या कुठून? दाखवा संविधान कायदा, करू नका वायदा, घेऊ नका आता हे मिटवून. दाखवा संविधान कायदा, करू नका वायदा, घेऊ नका आता हे मिटवून. राजकीय पोळी भाजते कोण, राजकीय पोळी भाजते कोण? देशमुखांच्या घरावर पडलंय ऊन. राजकीय पोळी भाजते कोण? देशमुखांच्या घरावर पडलंय ऊन. तो बिचारा म्हणतो याला त्याला सुन, तो बिचारा म्हणतो याला त्याला सुन, पण नाही कुणालाही देणं घेणं, पण नाही कुणालाही देणं घेणं. कधी काळी घरकाम, कधी काळी भांडीकुंडी, यांच्या संपत्ती आली या कुठून? दाखवा संविधान कायदा, करू नका वायदा, आता घेऊ नका आता हे.